सर्व सोयाबीन उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी शेतकरी मित्रांनो आजचे सोयाबीन बाजारभाव जाहीर झालेले असून कोणत्या बाजार, बाजार समितीत सोयाबीन या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत जर आपण एक सोयाबीन उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे सोयाबीन बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेलायकॉन दाबून ठेवा सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर आता एक किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च अठराशे रुपये नव्हे तर केवळ बाराशे पन्नास रुपयात पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहेत ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिस कॉल द्या कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील चला तर व्हिडिओला सुरुवात करूया सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे बार्शी आवक चारशे एक क्विंटलची कमीत कमी दर चार हजार तीनशे पंचवीस रुपये जास्तीत जास्त दर चार हजार पाचशे एक्क्याऐंशी रुपये तर सर्वसाधारण दर चार हजार चारशे रुपये पुढची बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर आवक दोनशे एकवीस क्विंटलची कमीत कमी दर तीन हजार सातशे एक रुपया जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे रुपये तर सर्वसाधारण दर चार हजार एकशे पन्नास रुपये पुढची बाजार समिती आहे माजलगाव आवक एक हजार तीनशे एकोणऐंशी क्विंटलची कमीत कमी दर तीन हजार चारशे रुपये जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे रुपये तर सर्वसाधारण दर चार हजार शंभर रुपये पुढची बाजार समिती आहे उदगीर आवक दोन हजार एकशे पन्नास क्विंटलची कमीत कमी दर चार हजार चारशे चाळीस रुपये जास्तीत जास्त दर चार हजार सातशे चाळीस रुपये तर सर्वसाधारण दर चार हजार पाचशे नव्वद रुपये तर शेतकरी मित्रांनो हे होते आजचे लाईव सोयाबीन बाजारभाव व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करून आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओ खाली कमेंट करा पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्या नावासह आपल्या जिल्ह्याचे बाजारभाव जाहीर केले जातील तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान